भारताच्या सांस्कृतिक परंपरेची जशी ओळख अख्ख्या जगाला आहे, त्याचप्रमाणे भारताच्या आयुर्वेदिकाची सुद्धा तशीच ओळख अख्ख्या जगाला आहे. स्किन प्रॉब्लेम असेल तर कोरफड म्हणजेच ॲलोवेराचा वापर आपण करतो. एखादी जखम जर लवकर बरी करायची तर हळद म्हणजेच टर्मरिकचा वापर आपण करतो. त्यातच लपलं आहे भारताचं खरं आयुर्वेदिक तत्व. असा कोणताच आजार नाही की ज्याचा उपाय आपल्या आयुर्वेदामध्ये नाही. मुळात आयुर्वेद हा शब्द दोन शब्दापासून बनलाय. आयु म्हणजे आयुष्य, वेद म्हणजे ज्ञान. आयुष्याचं ज्ञान म्हणजेच आयुर्वेद. आपलं हेच आयुर्वेद तब्बल 5000 वर्ष इतकं जुनं आहे किंवा याच्यापेक्षा जास्त सुद्धा. आपल्या ह्याच आयुर्वेदाचा अभ्यास करण्याकरता वेगवेगळ्या भाषांमध्ये याचं ट्रान्सलेशन करण्यात आलं आहे. ह्या लेवलची ताकद आपल्या भारताच्या आयुर्वेदामध्ये आहे. भारताचे हेच आयुर्वेदाचे फॉर्म्युले पुढच्या पिढीसाठी एकदम सुखरूप तीन ग्रंथांमध्ये हजारो वर्षापूर्वीच ठेवण्यात आले होते. नंबर 1 ला आहे चारक संहिता. हा ग्रंथ चारक मुनी यांनी लिहिला आहे. त्यामध्ये एखाद्या व्यक्तीला आजार कसा होतो व त्यामागे उपाय काय याचं पूर्णपणे स्पष्टीकरण या ग्रंथामध्ये देण्यात आलं आहे. नंबर 2 ला आहे सुश्रुतसंहिता. या ग्रंथामध्ये मानवी शरीरावर शस्त्रक्रिया करून उपचार करण्याची पद्धती सुमारे 1000 वर्षापूर्वीच देण्यात आली होती. नंबर 3 ला आहे अष्टांग हृदय. या ग्रंथामध्ये एखाद्या व्यक्तीला असणारे कायमचेच आजार जसे की कफ, वात यांचे उपाय देण्यात आले आहे. खरं तर ह्या तीन ग्रंथावर आपल्या भारताचा आयुर्वेद टिकून आहे. ही माहिती 1 मिनिटामध्ये सांगण्यासारखी नव्हती, तरी पण मी प्रयत्न केला. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.